कांद्यानं केला वाटुळा. तर नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना जय मल्हार. मी तुमचा लाडका लोक कलावंत परशा वाघे, अर्थातच गरीब परशा. व्हिडिओ बनवायचा मुद्दा असा की आपल्या खानदेश बागलाण पट्ट्यामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रातल्या बऱ्याच ठिकाणी कांदा हे महत्त्वाचं पीक असतं. सर्वसाधारण शेतकऱ्याचा मुख्य स्रोत नगद निशाणा सगळं त्या कांद्यावरती असतो. पण अलीकडे कांद्याची खूप हालाकीची परिस्थिती आहे. चाळीच्या चाळी सडलेल्या निघत आहेत. सर्वप्रथम मी शेतकऱ्याचंच पिल्लू असल्यामुळे माझी तीच कंडिशन आहे, माझी कांद्याची चाळ सडली. तर या शेतकऱ्याच्या मनातील दुःखाच्या भावना, परिस्थिती गाण्यारूपाने व्यक्त करावं असं मला वाटलं आणि जे लोकांच्या तोंडून निघतं की कांद्यानं वाटोळ केलं बाबा, या विषयाला आधारित मी एक मराठी गाणं बनवलेलं आहे. गाण्याचं टायटल आहे कांद्यानं केलं वाटोळं. तर हे व्हिडिओ सॉन्ग आहे. आमच्या गावातील माझ्या मित्रांनी आणि स्वतः मी याच्यामध्ये अभिनय केला आहे. गाणं लिहिलं मी आहे, गायलं पण मीच आहे. गाणं ऐकून नक्कीच तुम्हाला आनंद वाटेल किंवा शेतकऱ्याच्या सध्या मनात किती दुःख आहे, कांद्यानं खरोखर वाटोळं केलं की काय, हे गीतरूपानं तुमच्या समोर मांडायचा मी प्रयत्न केलेला आहे. गाणं ऐकून नक्कीच तुम्हाला कळेल, लक्षात येईल आणि तुम्हाला आवडेल अशी मला अपेक्षा आहे. म्हणून येत्या रविवारी 10 ऑगस्ट 2025 सायंकाळी 5 वाजता आपल्या कलाप्रेमी गरीब परशा या यूट्यूब चॅनलवरती हे व्हिडिओ सॉन्ग कांद्यानं केलं वाटोळं हे रिलीज होत आहे. तरी गाण्याला सगळ्यांनी ऐका, लाईक करा, भरभरून शेअर करा आणि माझ्या इतर गाण्याला जसं प्रेम दिलं तसं याही गाण्याला प्रेम देऊन या खंडोबाच्या लेकराच्या पदरात यश घाला, ही सगळ्यांना नम्र विनंती. धन्यवाद. जय मल्हार. हर हर महादेव.